राशीप्रमाणे तुम्हाला रुद्राक्ष जर का घालायचं असेल तर मेष राशीच्या लोकांना तीन मुखी रुद्राक्ष घालावं असं शास्त्र सांगतं. वृषभ राशीच्या लोकांना सहा मुखी किंवा दहा मुखी रुद्राक्ष घालावा. मिथुन राशीच्या लोकांना चार मुखी किंवा अकरा मुखी रुद्राक्ष घालावा. कर्क राशीच्या लोकांना चार मुखी किंवा गौरीशंकर रुद्राक्ष घालावा. सिंह राशीच्या लोकांना पंचमुखी रुद्राक्ष घालावा, त्यांना धनसंपत्ती वाढते. कन्या राशीच्या लोकांना गौरीशंकर रुद्राक्ष धारण करावा. तुला राशीच्या लोकांना सात मुखी किंवा गणेश रुद्राक्ष धारण करावा. वृश्चिक राशीच्या लोकांना आठ मुखी किंवा तेरा मुखी रुद्राक्ष घालावा. धनु राशीच्या लोकांना नऊ मुखी किंवा एक मुखी रुद्राक्ष घालावा. मकर राशीच्या लोकांना दहा मुखी किंवा तेरा मुखी रुद्राक्ष घालावा. कुंभ राशीच्या लोकांना सात मुखी रुद्राक्ष घालावा आणि मीन राशीच्या लोकांना एक मुखी रुद्राक्ष धारण करावा. राशीप्रमाणात जर का लागत असेल तर, आणि राशीप्रमाणे नसेल लागत तर एक मुखी, पंचमुखी आणि नऊ मुखी आणि अकरा मुखी कंपल्सरी कोणाला बी कधी बी आणि कवा बी चालतो, नियम लागू. काळ्या दोऱ्यात रुद्राक्ष घालायचा नाही. बऱ्याच जणांच्या मी गळ्यात पाहिलं ते चालत नाही. काळा रंग शनीचा आहे गड्या हो, आणि शनीला गळ्यात नका घालू. काही काही जण याड्यावानी पायात दोरा बांधू राहिले काळा. अरे शनीला पायात नका बांधू रे बाबा, त्यांना बापाला बी नव्हतं सोडलं स्वतःच्या इचारीचा आमच्या सारख्याला. रुद्राक्ष घालताना कमीत कमी पांढऱ्या दोऱ्यामध्ये, लाल दोऱ्यामध्ये किंवा पिवळ्या दोऱ्यामध्ये घालावा. काळी शाल घ्यायला चालेल, पण गळ्यात आणि हातात आणि पायात नका घालू, शनीला चौका लावून टाकेल तुमचा. पिवळा, पांढरा, लाल दोरा.